त्याच्यामुळे 100% गोर बंजारा समाजाचा 80% मतदान मला मिळेल याबद्दल मला आत्मविश्वास आहे.
शेवटचा प्रश्न आहे सर, गत 2014च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीच्या पंतप्रधानांनी त्यांनी म्हणलं होतं की 15 लक्ष रुपये आम्ही गोरगरिबांच्या अकाउंटमध्ये टाकले. आता काँग्रेस म्हणते की आम्ही गोर मजुरांना आम्ही 6,000 रुपये महिना देणार. काय म्हणाल सर आपण निवडणुकीत?
नाही, आता हे बघा, हे ज्याच्या त्याच्या पक्षाची ध्येय धोरणं आहे, पण मला सांगा की BJP झाली, काँग्रेस झाली, त्यांचे जर आपण जाहीरनामे तपासून बघितले, आज निवडणुकीमध्ये ते जाहीरनाम्यामध्ये काही काही गोष्टी घेतात आणि ज्यावेळेला दुसरी निवडणूक येते त्यावेळेला जर आपण तो जाहीरनामा बघितला तर त्याच्यातले 10% देखील ही लोक आश्वासने पूर्ण करीत नाही. आतापर्यंत या लोकांचा हा असंच सगळं चालत आलेलं आहे. त्याच्यामुळे आता ज्याच्या त्याच्या पक्षाचा तो अजेंडा असतो, ज्याच्या त्याच्या पक्षाचा तो जाहीरनामा असतो त्यांनी, पण आतापर्यंत एक गोष्ट निश्चित आहे की ज्या गोष्टीच्या या लोकांनी आश्वासनं दिलेली आहेत ती आश्वासनं या लोकांनी कधीच पूर्ण 100% पूर्ण केलेली नाहीत. ही लोक नेहमी माझा जो लढा आहे या प्रस्थापित पक्षांच्या विरोधातच आहे मुळामध्ये, कारण ह्याच लोकांनी सर्वसामान्य लोकांचा घात केलेला आहे, त्यांचा वापर केवळ मतांसाठी केलेला आहे, उपेक्षित लोकांचा यांनी बळी घेतलेला आहे. सर्व इथे उपेक्षित लोकांचा कोणी वाली नाही. आणि तुम्हाला खोटं वाटेल, कदाचित तुम्ही माझ्यावर भरोसा पण ठेवणार नाही, यदा कदाचित मी फार मोठा माणूस नाही, पण यदा कदाचित चुकून मला जर काँग्रेसने तिकीट ऑफर केलं असतं किंवा BJPने मला ऑफर केलं असतं किंवा कुठल्याही राष्ट्रीय पक्षाने जरी मला तिकीट ऑफर केलं असतं तरी देखील मी ते तिकीट घेतलं नसतं, कारण माझा हा स्वातंत्र्य आणि स्वाभिमानी लढा यांच्या विरोधात असणार आहे. उपेक्षित वर्ग नावाचं जो एक गठबंधन घेऊन मी जी काही आता चळवळ चालू केलेली आहे ही चळवळ भविष्यामध्ये कायमस्वरूपी चालू राहील आणि फक्त निवडणुकीपुरता मर्यादित न ठेवता एक समांतर चळवळ या देशामध्ये चालवायची आहे. स्वतंत्र स्वाभिमानी लढा मला उभारायचा आहे. मला कुठल्याही पक्षाची गुलामगिरी नको आहे. समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मला स्वातंत्र्य हवं आहे आणि म्हणून कुठल्याही पक्षामध्ये न जाता मी हा स्वातंत्र्य स्वाभिमानी लढा उभा केलेला आहे. आणि त्यासोबतच बहुजन वंचित आघाडीचं फार मोठं एक जे काही दिखावा चाललेला आहे आणि माझं स्पष्ट मत आहे, बहुजन वंचित आघाडी ही कंप्लीटपणे BJPची दुसरी म्हणून काम करीत आहे. आणि ती कधीपासून उगवली? अहो हे ज्यावेळेला भीमा कोरेगावचं प्रकरण झालं त्यानंतर हे अगदी पूर्वनियोजितपणे याला प्रोजेक्ट केल्या जात आहे. आणि जो माणूस निवडणुकीला येण्यासाठी मॅनेज होतो, सॉरी मिटिंगला येण्यासाठी मॅनेज होतो, मिटिंगला न येण्यासाठी मॅनेज होतो, आणि ज्या माणसाने मकराम पवार सारख्या आमच्या एका समाजाच्या माणसाची माती करून टाकली, त्या माणसासोबत मी जाऊन माझं स्वतःचं नाव का म्हणून खराब करून घेऊ? म्हणून या वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे देखील मी जाणार नाही, मी कुठल्याही पक्षामध्ये जाणार नाही. मला एक स्वाभिमानी स्वातंत्र्य लढा उभा करायचा आहे. उपेक्षित वर्ग लढा हा माझा एक कायमस्वरूपी चालणारा लढा असेल, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्य लढा आहे, त्याबद्दल मी समाधानी आहे. आणि राहिली गोष्ट मी निवडून येईल नाही, मला खात्री आहे की मी निवडून येईल, कारण हारणं हे माझ्या डिक्शनरीत नाही, हारणं हे माझ्या डिक्शनरीत नाही. या तो जीतेंगे या तो सीखेंगे, सीखकर और जीतेंगे, सीखना भी जीतना है, दोनों तरफ से मैं जीतूंगा, इसलिए मुझे परिणाम की चिंता नहीं है. मी पूर्णपणे ताकदीने कामाला लागलेलो आहोत आणि तुमच्या <clears throat> माध्यमातून एक सगळ्या जनतेला, सगळ्या मतदारांना मी सांगू इच्छितो की जशी जशी निवडणूक जवळ येते आहे, जसे जसे मतदानाची तारीख जवळ येते, तस तसे माझ्या बाबतीमध्ये फार खोट्या नाट्या, खूप खूप वेगवेगळ्या प्रकारच्या आरोप, वेगळ्या प्रकारच्या अफवाही लोक पसरवित आहेत. आजच मला कळालं आहे की कोणीतरी माझ्या बाबतीमध्ये अशी अफवा करते की 11 तारखेला मी बहुजन वंचित आघाडीला सपोर्ट करणार आहे. हे चुकीचं आहे. मी जाहीर पत्र दिले की मी तुम्हाला कुठल्याही प्रकारचं मी सपोर्ट करणार नाही, मी मॅनेज होणार नाही. मी एकदा निघालो निघालो, मी माझा निर्णय मागे घेणार नाही. समाज बांधवांनी, सगळ्या मतदारांना मी सूचित करू शकतो, त्यांना विनंती करतो की कुठल्याही खोट्या नाट्या गोष्टीला बळी पडायचं नाही, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवायचा नाही. मी पूर्ण ताकदीने आहे आणि पूर्ण इमानदारीने कामाला लागलेलो आहे. 100% मी दिलेले आश्वासन देखील पूर्ण करण्याच्या तयारीने आहे.
धन्यवाद.
Thank you.